चालू सालातील पहिला दक्षिणद्वार सोहळा आज पहाटे संपन्न. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात चालू सालातील पहिला दक्षिणद्वार सोहळा मंगळवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास संपन्न झाला. त्यामुळं भाविकांनी पहाटेच दर्शनासाठी गर्दी केलेली होती. उस्तंत घेतलेल्या पावसानं कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यात पुन्हा एकदा हजेरी लावल्यानं मंदिरात आलेले कृष्णा नदीचं ओसरलेल्या नदीच्या पाण्यात पुन्हा वाढ झाली आहे आणि चालू सालातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला आहे. भाविकांनी दिगंबरा दिगंबराच्या व श्री गुरुदेव दत्तच्या गजरात दक्षिणद्वार सोहळ्यात स्नानाचा भाविकांनी लाभ घेतला. दक्षिणद्वार सोहळ्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित झाल्यानं सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी, मिरज आदी ठिकाणाहून भाविकांनी स्नान व दर्शनासाठी हजेरी लावली होती. भाविकांची गर्दी लक्षात घेता श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवसंस्थानमार्फत जादा सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. दरम्यान श्रींची उत्सव मूर्ती दर्शनासाठी परमपूज्य श्री नारायण स्वामी यांच्या मंदिरात ठेवण्यात आली आहे. नृसिंहवाडी व औरवाड यांना जोडणारा जुना पूलही पाण्याखाली गेला आहे.